शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी प्रामाणिकपणे राहिलेलं आहे, राहणार आहे. जे जे मागितलं ते ते सर्व काही दिलेलं आहे, पण त्यांचं समाधान होतच नाही आहे. अँटी करप्शन कार्यालयामध्ये आज सकाळी मी आलो. आल्यानंतर माझा मुलगा शुभम त्याच्या असलेल्या प्रॉपर्टीबद्दल किंवा त्याच्या असलेल्या व्यवसायाबद्दलची त्यांनी कागदपत्र मागितली, त्याची माहिती मागितली. ती माहिती शुभमने त्यांना सुपूर्द केली आणि मग त्यांचं समाधान झालं असावं असं मला वाटतं. त्यानंतर मला स्वतःला त्यांनी त्या ठिकाणी माझ्या असलेल्या व्यवसायासंबंधी आणि माझ्या कागदपत्राची माहिती मागवली. ती त्यांना सर्व माहिती पूर्ण त्यांना मी दिलेली आहे. अशा तऱ्हेने आजचा 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत माझा कालावधी संपलेला आहे. आता मी <laughs> जातो.
सर, यापूर्वी देखील आपण यांच्याकडे कागदपत्र एनसीबीला दिलेली होती, कागदपत्र दिली होती किंवा माहिती दिली होती, तरी पण अजूनही आपल्याकडनं कागदपत्र मागवलं होतं.
जवळजवळ 2 वर्ष आता याला होतील. अलिबागच्या कार्यालयामध्ये आतापर्यंत 6 वेळा जाऊन जे जे मागितलं ते ते सर्व काही दिलेलं आहे, पण त्यांचं समाधान होतच नाही आहे. कुठून तरी मानसिक त्रास द्यायचा, दबावाखाली टाकायचं, कुठेतरी कुटुंबाला त्यामध्ये सर्वांना एकत्र करायचं, अशाच त्यांचा हेतू दिसतोय असं मला वाटतंय. परंतु त्यांनी किती दबाव टाकला, किती त्रास दिला, तर साळवी कुटुंबीय हे संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी प्रामाणिकपणे राहिलेलं आहे, राहणार आहे. पण त्यांच्या चौकशीचा भाग म्हणून त्यांनी ती चौकशी विचारावी, करावी. आम्ही सहकार्य करायला आमची सर्वांची मानसिकता आहे. परंतु रोज बोलवायचं, आम्हाला त्यांनी माहिती विचारायची, हा त्यांचा अधिकार असेल. परंतु त्यांना जे जे पाहिजे ते ते आम्ही याच्या आधी दिलेलं आहे, पुन्हा देऊ, देण्यामध्ये कुठे कमी पडणार नाही असं माझं या ठिकाणी म्हणणं आहे. पोलीस अधीक्षक त्यांचे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी त्यांच्या दालनामध्ये मला बोलवलं, माझ्या असलेल्या संपूर्ण व्यवसाय संबंधी आणि सर्व चौकशीबद्दल मला काही प्रश्न विचारले, त्याची त्यांना माहिती मी सविस्तरपणे दिलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.